टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. हार घ्या, हार घ्या पुढे. सागर सागर सोनवणे बाबाराजेंचं स्वागत करतायत. अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं या बाबाराजेंचं स्वागत जितूभाऊ सावंत करतायत. संभाजीराव इंदलकर हे सुद्धा आवर्जून उपस्थित आहे. त्यांचाही निंबगावाच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. केलं त्याबद्दल त्यांचा सत्कार बाबाराजे यांच्या हस्ते होत आहे. कृपया पैलवान सागर सावंत यांना विनंती, सागर सोनवणे यांना विनंती आहे त्यांनी पुढे.
या ठिकाणी बकासूर प्रेमी चाबरेवाडी यांच्यावर बबलू तात्याला पाचशेचा इनाम आहे आणि समाज तात्यांना शंभर.
हा ते उचला तिथल्या तिथं.
सुंदर जॅकेट ग्रुप मर्डे, तास क्रमांक एक फायनल.
तिकडे घ्या चिठ्ठी. फायनल साठी तास क्रमांक एक आहे का? ही एक नंबर तास परत एकदा राखीव ठेवलं जाणार आहे. फायनल साठी तास क्रमांक एक सुंदर जॅकेट ग्रुप मर्डे, पाचव्या सीमेतली गाडी.
मेरुलिंग प्रसंग दुदुस्करवाडी, मेरुलिंग प्रसन्न दुदुस्करवाडी, तास क्रमांक दोन.
फायनल साठी तास क्रमांक दोन मेरुलिंग प्रसन्न दुदुस्करवाडी, सातव्या सीमेतली गाडी.
नाथसाहेब प्रसन्न मोहिते शेठ, मोहिल शेठ धुमाळ सायगाव, दुधगाव दुधगाव,
तुला कळतंय का? त्यांना सांगितलंय का? सांगितलंय का त्यांना?
तास क्रमांक तीन ला, या क्रमांक तीन ला.
घ्या इकडं. फायनल साठी तास क्रमांक तीन दुसऱ्या सीमेतली गाडी. फायनल साठी तास क्रमांक तीन दुसऱ्या सीमेतली गाडी.
स्वराज कलेक्शन Satara, Swaraj collection Satara, तास क्रमांक चार.
फायनल साठी तास क्रमांक चार स्वराज कलेक्शन Satara, गाड्या झोपायचा बरं का.
ओम साईराम प्रसन्न, ओम साईराम प्रसन्न श्री गणेशाय फ्लावर डेकोरेटर्स आरळे, तास क्रमांक पाच.
फायनल साठी तास क्रमांक पाच आहे का? ओम साईराम प्रसन्न श्री गणेश फ्लॉवर डेकोरेटर्स आरळे, सहाव्या सीमेतली गाडी.
श्री श्री भैरवनाथ प्रसन्न श्री कानिफनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडळे वाघोली, तास क्रमांक सहा.
फायनल साठी तास क्रमांक सहा श्री भैरवनाथ प्रसन्न कानिफनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडळे वाघोली कळंबी.
आणि तास क्रमांक सात साठी शेवटचं वेताळबुवा प्रसन्न प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन.
एवढा गबाळा दिसतोय गाडीच्या भोवती, पण झुकणारी का निवांत झुकताय दादा?
चला गाड्या घेऊन खाली चला. मैदानातील बाकीच्या मंडळी सगळे प्रेक्षक मंडळींनी बाहेर या. कृषी कृषी नागेवाडीच्या सोसायटीचे चेअरमन.
जितू सावंत, जितेंद्र सावंत आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून आणि लिंब ग्रामस्थांच्या सहकार्यातनं आज हा बैलगाडी शर्यतींचा अड्डा या ठिकाणी भरवण्यात आला आहे.
कृपया टेबलची गर्दी कमी करा. या ठिकाणी
आज या शर्यतींच्या अड्ड्यासाठी माझं नाव खरं म्हणजे बाबाराजे केसरी दोन हजार पंचवीस या नावानं या शर्यती सर्व माझ्या तरुण मित्रांनी भर भरवल्या.
सेमी फायनल दोनचा निकाल या ठिकाणी फायनल साठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक पाच मधून पाहिली गाडी मोहित शेठ धुमाळ सुळगाव आणि क्वार्टर फायनल साठी पात्र झालेली गाडी बळीराम आप्पा शेळके वडगाव पुणे, अमोल शिंदे कोरेगाव ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र आहे.
आपल्या जिल्ह्याला परंपरा आहे बैलगाडी शर्यतींची आणि ग्रामीण भागामध्ये बैलगाडी शर्यत म्हटलं की एक अपूर्व उत्साह, अभूतपूर्व उत्साह मुलांमध्ये, बैलगाडी मालकांमध्ये असतो आणि आज तोच उत्साह या ठिकाणी या शर्यतीत पण बघायला मिळतोय.
पाच मधली गाडी
मध्यंतरी काही वर्ष काही संघटनांमुळं या शर्यतींवर बॅन आला होता, पण त्या ह्याच्यामध्ये सुद्धा सर्व बैलगाडी शर्यत परत जे मालक चालक सगळे आहेत यांनी भरपूर प्रयत्न केला आणि शेवटी सरकारनं तो बॅन उठवला.
ते खालचे पाय बी मी सगळे बघून आलोय. सहा सहा नंबर तासावले बळीराम आप्पा शेळके वडगाव.
कोर्टामध्ये सुद्धा त्या पद्धतीनं आपली बाजू मांडली गेली आणि तो बॅन उठला. आज महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बैलगाडी शर्यत ही फार जोमानं चालू आहे. लिंब सुद्धा हे मोठं गाव आहे आणि इथं सुद्धा ही स्पर्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर होते. मी जितेंद्र सावंत, जे सरपंच ॲडव्होकेट सोनमळे आणि सर्वच संयोजक जितू सावंत मित्र समूह यांचं मनापासून अभिनंदन करतो. अतिशय सुंदर नियोजन केलंय. दरवर्षी अशा पद्धतीनं हा कार्यक्रम जितेंद्र सावंत यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भरवावा. माझं सहकार्य कायम राहील हे या निमित्तानं माझ्या सर्व तरुण मित्रांना मी सांगू इच्छितो आणि आलेल्या सर्व चालक मालक सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. शर्यती यशस्वी केला त्याबद्दल त्यांचा आभार मानतो.